माणदेश प्राईम, आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
माणदेश मातीशी नाळ जोडलेली नेते माननीय देसाई साहेब अशी त्यांच्या हस्ते कुस्ती लागल्या. विजय काळे, सोनबा काळे यांच्या वतीनं 500 रुपये इथं तुमच्या ठेवा, ती तुमच्या हातात ठेवा. अशा कुस्त्या, असं मैदान. देसाई साहेब, आपल्या वाढदिवसादिनी एक मैदान व्हावं. इकडे कुस्ती का वाढली आणि तिकडे मेडल का आली, अभ्यास करण्यासारखा विषय आहे. कारण तिथं फार मोठं पोषक वातावरण असतं, सरकार पाठीशी असतं. मेडल घेतलं ते कोट्यावधी रुपये गावाला इनाम, बरंच काय काय असतं. तर नरळे पहिला आक्रमक होतोय, शित्तूरचा पहिला दस्तरंग फिरतोय तिथंच. समोर चड्डी पकडलेले आहे शित्तूरच्या सूरज पाटलाला. राजाराम बापू कुस्ती केंद्राचा पैलवान आहे. आज महाराष्ट्र
सागर मोहोळकर खवासपूर ही कुस्ती राजू नरळे व अजित काळे यांच्या वतीने पुरस्कृत कुस्ती. आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती यायचं आहे. तानाजी विरकर आणि सागर मोहोळकर ताबडतोब चला.
ए तानाजी विरकर, सागर मोहोळकर, कुस्ती तुमच्या आत्ता लागणार आहे. आज चला, चला आत लवकर आत या, आत यायचं आहे, चला. अगदी
सोनबा काळेल आणि विजय काळेल यांच्याकडून अमोल नारायणच्या कुस्तीसाठी 500 रुपयाचं बक्षीस लागलेलं आहे.
5 तास झालं मैदान चालू आहे. दुपारी 3 ला हातामध्ये माईक घेतलेला आहे. आता 7 वाजलेले आहे. 5 तास, अखंड 5 तास. उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी मला दत्ता मांडे यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. त्या मैदानाची चांगली कॉमेंट्री चालू आहे. नागाच्या कुमट्याचे उपसरपंच, धन्यवाद आहे. अशा कुस्त्या आता काटावर उभे आहे कोरोनामुळे कुस्ती संपते की काय वाटायला लागलेला आहे. पण जांभुळणीकरांनी हे मैदान घेतलेला आणि चार्ज केलेले आहे, कुस्ती चार्जिंग केलेले आहे. हो वा, हा सागर मोहोळकर आला. सागर मोहोळकर हा खवसपूरला सराव करतोय भारत भोसलेकर. कदम सर या कुस्तीचे स्पॉन्सर घ्या.
राजू नरळे आणि अजित काळे यांच्या वतीनं ही पुरस्कृत कुस्ती आहे. आपण कुस्ती लावण्यासाठी मासायवाडीचा पैलवान आटपाडीला सराव करतोय.
चॅम्पियन आहे. या पुढे या कुस्तीला पंच म्हणून शहाजी पवार पारगावकर आपली नियुक्ती आहे. शहाजी पवार पारगावकर आज चला.
अमोल नरळे आणि सूरज पाटील अशी कुस्ती मधोमध चालू आहे.
सर त्या कुस्ती स्पॉन्सर घ्या तानाजीच्या आत.
राजू नरळे आणि अजित काळे. सचिन नरळे चला आपण आतमध्ये.
सचिन नरळे आज चला. शहाजी पारगावकर आज चला पंच म्हणून. शहाजी नाना. साताऱ्याचं पाणी किती चवदार आणि माती किती कसदार आहे जगाला दाखवला असं पारगाव. त्या पारगावचे सुपुत्र आणि कुस्तीसाठी खरोखर एक निष्कलंक माणूस शहाजी पवार. आज चला कुस्ती आल्या पाहुणे आल्या आत्या.
शहाजी नाना
अगदी दुधासारखं पांढरं चरित्र, दुधासारखा धवल कीर्ती शहाजी पवार. विष्णुपंत सावर्डेकरांच्या पट्टीच्या कॅमेरा समोर कुस्ती घेऊन जावा. तानाजी विरकर हात वरती कर. आटपाडी ना, आटपाडी शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी नामदेव बडरेंचा पट्टा आणि सागर मोहरकर खवसपूर भारत भोसलेंचा पट्टा. ही कुस्ती सचिन नरळे आणि त्यांचं नाव काय? नरळे पैलवान छगन काळे काळे. तसं दान देणाऱ्याचं धन कधी कमी पडत नसतं. दान देणाऱ्याचं धन जर चिमूटभर काढलं तर उजळीनं त्यात देव घालत असतो. सत्पात्रीदार म्हणतात त्याला. हे पुण्यात पुण्य आहे आणि त्याचं दर्शन इथं समोर चालू आहे कुस्ती मैदानाच्या माध्यमातून. कशी पोर आहेत बघा, खट्टाळी खसेल तब्येतीची. प्रत्येक पोरा तगडी बघण्यासारखे आहेत. आणि 100 आतल्या आतल्या चालू करा, चालू करा. एखाद्या गावचे सरपंच पुढे असावे लागतात. उपसरपंच आपण आत चला, पोलीस पाटील आपण आत चला, आत या. ज्या जागी जिथं पंच आहेत तिथं जाऊन प्रत्येकाचा सत्कार करा. कुस्त्या या अखंड चालतील. प्रशांत शिंदे अर्जुन साठे आत चला. प्रशांत शिंदे अर्जुन साठे, महारुद्र काळे अनिल जाधव आत या, आत चला. कुस्त्या काय तर करावं लागेल. आणि कब्जा घेतला अमोल नरळेला, खालून गळा लोट मारण्याचा प्रयत्न होता सूरज पाटीलच्या शित्तूरच्या पैलवानचा.
पलीकडे निकेतन पाटील विजय झाला कुर्डवाडीचा. कुस्ती सम्राट असलम काजीचा पट्टा विजय झाला.
आणि शेवाळे पैलवानचा सत्कार घ्या तिथं. घ्या शेवाळे पैलवानचा सत्कार घ्या.
जरा थांबा, एक सत्कार घ्या तेवढा, एक घ्या, एकच घ्या, घ्या तेवढा एक. आणि शेवाळे पैलवानचा सन्मान झालेला आहे. ए प्रशांत आणि अर्जुन साठे चला. सागर आणि तानाजी कुस्ती आर पार करायची. पंचमनाई शहाजी पवार पारगावकर त्या कुस्तीला हो अंत सालटो लावण्याचा प्रयत्न होता सागर मोहोळकरचा आणि हल्ला रोखवला तानाजी करणं. शहाजी नाना सरपंच म्हणून आहेत पारगावचे. पारगाव जिजा पारगावकर, नाता पारगावकर, महिपती पारगावकर, शिवाजी पारगावकर, संभाजी पारगावकर, छोटा नाता पारगावकर, रामदास पारगावकर, अमर पारगावकर, मधुकर पारगावकर. किती नाव पारगाव म्हणलं की दम लागतो नाव घ्यायला. एवढं पारगावचा महती पैलवानकीची. बहुसंख्य पैलवान पारगावला त्या महाराष्ट्राला दिले. नाता पवार पारगावकर आणि मारुती माने हिंद केसरी अशी कुस्ती तरुण भारत स्टेडियमला झाली होती. पारगावकर 55 आहेत म्हणून आठवला. मरावे तरी कीर्ती रूपी उरावे. माणूस जन्मानं मोठा होत नाही तर कर्मानं मोठा होत असतो. लय जगला, 100 जगला, 105 वर्ष जगला आणि कुणी कुठलंही कर्म नसेल तर नाव निघत नाही. पांडुरंग मांडवे पैलवान पंचायत, इकडे कांताराम तरंगे आहेत. किल्ली तोडून जाण्याचा प्रयत्न अमोल त्या सुरजचा आणि परत समोरासमोर आणि कब्जा घेतलेला सुरजना. मान्य देसाई साहेबांनी अस्सल सोन्यावरतीच पैसे लावलेला आहे. अस्सल म्हणतो कारण त्यांनाही अभ्यास आहे फार मोठा. आणि त्या हितेशनं मारलं तर रोपणला
बघितले भाग्यवान
खवासपूर विजय झाला.
ढाकेवरती विजय झाला. विजय काळेल व सोनबा काळेल यांच्या वतीनं 200 रुपयाचं बक्षीस सागर मोहोळकरला. सागर मोहोळकर संपलेल्या कुस्तीमध्ये विजयी.
सोनबा काळेंकडे बघितलं की बक्षिसाला वर्षाव यायला लागलाय.
सागर पैलवान, सागर पैलवान
खरोखर सोनबा काळे त्यांचं कौतुक आहे. पैसे अनेकांकडे असतात पण खिशात दाबून जातात, पण तुम्ही हो करा.
आणि मनोज कदम
मच्छी गोता लावण्याचा प्रयत्न होता, पायला गोता लावण्याचा प्रयत्न सुरतचा, पंचांचा निर्णय आणि टाळ्या तर करा की.
आणि शुभम
वा, पंचही चांगला आहे.
पलीकडं आणि रामराजे काळे
हीच कुस्ती सालशिरंबेला झाली होती आणि
आणि पंचांच्या निर्णयानुसार
कुस्तीचा बघायचं नसतं, कुस्तीची कलात्मकता बघायची असत्या. कुस्तीची कलात्मकता. टाळ्या करा दोघांसाठी.
दोघांसाठी टाळ्या करा.